नमस्कार, तुमच्या सर्वांचं स्वागत करतोय राज मीडिया नेटवर्कवर. सध्या महाराष्ट्रासह संपूर्ण देशभरामध्ये एक प्रकरण मोठ्या प्रमाणात गाजत आहे. ते प्रकरण म्हणजे अनिल मिश्रा नावाचा एक वकील आहे, समाजकंटक याने जे आहे थेट ग्वाल्हेर या ठिकाणी त्याच्या काही कार्यकर्त्यांना हाताशी धरून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा फोटो जाळला व त्याचसोबत सपकाळ मुर्दाबाद या प्रकारच्या घोषणा दिल्या आणि त्यानंतर त्या ठिकाणचा व्हिडिओ सोशल मीडियावरती मोठ्या प्रमाणात व्हायरल झाला. त्यामध्ये आर एस एसचे लोक व त्यासोबत आर एस एसचे काही कार्यकर्ते होते असे देखील आरोप व्हायला लागले आणि त्यानंतर या गोष्टीचे पडसाद संपूर्ण महाराष्ट्रासह संपूर्ण देशभरात मोठ्या प्रमाणात उमटायला लागले. परंतु त्या ठिकाणी जे आहे जेव्हा आर एस एसच्या लोकांनी व त्याचसोबत अनिल मिश्राच्या काही कार्यकर्त्यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा फोटो जाळल्यानंतर संतापलेल्या आंबेडकरवादी जनतेने देखील त्यांचा बदला घेतला व त्याचसोबत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे फोटो जाळले. त्यामुळे त्या ठिकाणी भीमराज सेना नावाची एक संघटना आहे, त्यांनी देखील सावरकर, गोळवरकर व त्यासोबत गोडसेचे फोटो जे आहे मुंबईमध्ये जाळलेले आहेत आणि त्या ठिकाणी त्यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जिंदाबाद, आर एस एस मुर्दाबादच्या घोषणा देखील लावलेल्या आहेत. सदरील व्हिडिओ आता सोशल मीडियावरती अतिशय मोठ्या प्रमाणात व्हायरल होत आहे आणि संतापलेल्या भीमसैनिकांनी त्या ठिकाणी थेट जे आहे असा इशारा देखील आर एस एसच्या लोकांना दिलेला आहे. जर इथून पुढे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना बदनाम करण्याचा किंवा त्यांच्या फोटोला हात जरी लावण्याचा प्रयत्न करला तर साधं तुम्हाला ठोकून काढण्यात येईल, अशा प्रकारचा त्या ठिकाणी धमकीवजा इशारा देण्यात आलेला आहे. तर चला पाहूया भीमराज सेना प्रमुख काय म्हणताय. परंतु तत्पूर्वी पुन्हा एकदा विनंती असेल, अशाच बातम्या अपडेट मिळवण्यासाठी चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा.
क्रांतिकारी जय भीम. ग्वालियर या ठिकाणी महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची प्रतिमा जाळणाऱ्या आर एस एसला भीमराज सेनेनं आपला दणका दाखवून दिलेला आहे. मी बाबासाहेब आंबेडकरांना जाळलं, आम्ही एकाच्या मध्ये तिघांना जाळलं, सावरकर, गोळवलकर आणि गोडसे. मी या व्हिडिओच्या माध्यमातून सांगतो, ज्या ज्या वेळेस तुम्ही बाबासाहेब आंबेडकरांच्या विचारधारेवर काम कराल तर भीमराज सेना तुम्हाला ठोकून काढल्याशिवाय राहणार नाही. आम्ही यापुढे जेही महाराष्ट्रात किंवा देशात महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची विटंबना करतील त्यांना अशाच प्रकारे भीमटोला देण्यात येईल. माझ्यासोबत माझ्यासोबत राष्ट्रीय दलित पॅन्थरचे आमचे तिकूबाई पटवेगार आणि सुद्धा आपले M K G M K Kamble, Manohar Kamble व सिद्धार्थ सुरळकर, जया बनसोड या सगळ्यांनी मिळून आम्हाला सहकार्य केलं. यापुढे आम्ही कदापिही शांत बसणार नाही. ही तर सुरुवात आहे. सत्ता कुणाचीही असो पण तर कायदा बाबासाहेबाच चालेल. जय भीम. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा विजय. भीमराज सेना आगे बढ़ो. जय तुम्हारे साथ. भीमराज सेना आगे बढ़ो. हम तुम
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.